सर, मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्रीवर निशाणा साधलाय, तर तुम्ही कसं बघता?
तुम्ही संभ्रम निर्माण करता आहेत. आदित्य ठाकरे यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय त्याचं उत्तर
आंदोलन आहे, आंदोलनामध्ये अशा घटना घडत असतात.
शिल्लक राहिलेलं नाही.
जो आंदोलन करत असता तो सरकारवर आरोप प्रत्यारोप करत असतो आणि म्हणून याला एवढं सिरियस घ्यायचं नसतं.
TV Mumbai.
त्याचे आरोप होतील, फक्त त्या आरोपामध्ये तथ्य किती हे तपासायचं असतं, मागण्या काय ह्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं असतं. आणि मला वाटतं मनोज जरांगेंच्या सर्व मागण्या जवळपास सरकारने मान्य केलेल्या आहेत. आता जो एक मुद्दा त्याचा काय सर्व सगेसोयरे हा जो मुद्दा आहे तर त्याच्यावर सरकार विचार करत आहे आणि योग्य वेळेला त्याचा निर्णय घेईल.
सर, सरकार मराठा आरक्षणासाठी सकारात्मक असून देखील जरांगे पाटील आक्रमक होताना दिसतात, कुठेतरी आपल्याला चुकीचं वाटत नाही?
आता आंदोलन करताना आपण बोलू शकत नाही. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणी काय करावं हा त्याचा प्रश्न आहे. परंतु सर्वसामान्य माणसाच्या हे सर्व लक्षात येत असतं की काय चाललं आहे, कसं चाललं आहे. आपण जर आता विचार करत असेल की फक्त राजकारणी लोक किंवा आंदोलनकर्त्यापुरतंच मर्यादित आहे, नाही, तर प्रत्येक माणूस या आंदोलनाकडे पाहत असतो आणि तो आपलं मत बनवत असतो. त्यांनी जे मत बनवतो ते ठाम असतं आणि ते प्रामाणिक असतं. म्हणून आम्ही जे देतोय ते प्रामाणिकतेने आणि हे सर्व जनतेला माहिती आहे.
अर्थसंकल्पाचा आज पहिला दिवस आहे, तर तुम्ही कसं बघताय, काय होणार, कसं होणार?
अर्थसंकल्प नाही, आता अर्थसंकल्प उद्या सादर होईल 2 वाजताच्या आसपास आणि त्याच्यावर या Maharashtra च्या जनतेला आम्ही काय देतो. लोकसभेचं अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर विधानसभेचं अधिवेशन हे असतंच आणि म्हणून हे अधिवेशन शॉर्ट यासाठी की येणारी आचारसंहिता आहे, त्या आचारसंहितेच्या काळामध्ये सरकार चालवण्यासाठी जो काही निधी उपलब्ध करून ठेवावा लागतो त्या पुरवठ्या मागण्या पण याच्यात येतील आणि अर्थसंकल्पामध्ये आम्ही Maharashtra ला काय दिलं याचासुद्धा उल्लेख असणार आहे. Thank you.